कुराण रमजानची अनमोल भेट. रमजान महिन्यातील रोजानंतरचे महत्त्वाचे कार्य म्हणजे कुराण शरीफचे पठण होय. कुराण हा ईश्वरीय ग्रंथ आहे. तो रमजान महिन्यातच अल्लाह तालाने प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्यापर्यंत आपल्या खास फरिश्त्यामार्फत पोहोचविला. कुराणशिवाय तौरेत, जुबूर व इंजील हे तीन देखील ईश्वरीय ग्रंथ आहेत व या चारही ईश्वरीय ग्रंथांचे पृथ्वीतलावर आवर्तन हे रमजान महिन्यातच झालेले आहे. जगाच्या इतिहासात रमजान महिन्याला खूप महत्त्व आहे. कुराण शरीफ हा ग्रंथ हजरत पैगंबरांनी फरिश्ता हजरत जिब्राईल अलैहिस्सलाम यांच्याकडून शिकून घेऊन तो आपल्या अनुयायी लोकांपर्यंत पोहोच केला. रमजानमध्येच कुराण शरीफचे आवर्तन पृथ्वीवर झाले. त्यामुळे रमजान महिन्यात जगातील प्रत्येक मशिदीत दररोज रात्रीच्या नमाजे तरावीमध्ये कुराण पठण केले जाते. घराघरात ही माता भगिनी तसेच बंधू लोक त्याचे वाचन करतात. सुमारे 23 वर्षाचा काळ पूर्ण कुराण शरीफ अवतीर्ण होण्यास लागला. जीवनासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व बाबींची माहिती व मार्गदर्शन अल्लाने कुराणमध्ये केलेले आहे. आज जगातील जवळपास प्रत्येक भाषेत कुराण शरीफचे भाषांतर उपलब्ध आहे. मराठीमध्ये देखील ते उपलब्ध असून वाचकांना देखील ज्यांनी मराठी कुराण शरीफ वाचण्याची इच्छा दाखवल्यास ते दिले जाते. गेली 6 वर्ष हा उपक्रम सुरू असून वाचकांचा उत्तम प्रतिसाद यासाठी मिळत असतो. गेली 28 वर्ष या लेखमालेचे लेखन करताना वाचकांचे फोन दररोजच येतात. इस्लाम धर्माबद्दलचे इतर धर्मीय बांधवात असलेले अनेक गैरसमज या लेखमालेमुळे दूर होऊन इस्लाम धर्म, कुराण, इस्लामी जीवन प्रणाली, अल्लाह व पैगंबरांचे आदेश, प्रेषित यांचे बाबतीचे वस्तुनिष्ठ माहिती वाचकांपर्यंत पोहोचवून धार्मिक समज, गैरसमज व शंका निरसन करण्यात या लेखमालेने मोठी भूमिका बजावली आहे. अनेक बंधू भगिनी दररोज फोन करून इस्लामशी संबंधित माहितीत देवाणघेवाण करतात, शंका निरसन करतात. कुराण शरीफमध्ये जीवनासाठी आवश्यक अशा सर्व बाबींचे मार्गदर्शन केले आहे. कुराण किंवा कोणताही धार्मिक ग्रंथ, मग बायबल, गीता, तौरेत, इंजिल, जुबूर हे एका विशिष्ट समाज समूहासाठी नसून सर्व मानवजातीसाठी आहे. म्हणूनच जागतिक पातळीवर जगाच्या सर्व भाषेतून कुराणचा प्रसार झाला असून विविध धर्माचे लोक आज कुराणबाबत संशोधन करतात, तो समजून घेत आहेत. सर्वधर्मीय संमेलनातून त्यावर चर्चा होत असून कुराणमध्ये नमूद बाबींची तुलना केली जात आहे. जगातील अनेक विद्यापीठातून कुराण शरीफमध्ये सांगितलेल्या गोष्टींबाबत संशोधन केंद्र स्थापित करण्यात आलेली असून त्यावर अव्याहत संशोधन सुरू आहेत. कुराण म्हणजे मानवासाठी जीवन कसे जगावे याची ईश्वरीय निर्मित घटना आहे. या घटनेत नमूद नियमावलीनुसार जो जीवन जगेल तो यशस्वी होईल. दैनंदिन जीवनात घडणाऱ्या विविध घटनाप्रसंगी आपण कोणता निर्णय घेतला पाहिजे याची स्पष्ट संकेत कुराण शरीफमध्ये दिलेले आहेत.
common न्यूजसाठी कार्यकारी संपादक सलीम खान पठाण. अशाच प्रकारचे रोज रमजान महिन्याचे महत्त्व विशद करणारी मालिका common न्यूजच्या माध्यमातून रोज प्रसारित करण्यात येत आहे. तरी कुठलाच भाग न चुकता आपल्यापर्यंत पोहोचत राहावा यासाठी आत्ताच common news channel subscribe करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच याबद्दल आपल्याला काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.